6,000चं पारितोषिक दिलेलं आहे, त्यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान करण्यात येत आहे. मी विनंती करतो Akshay rahate
रॅलिंग आणि झेंडे लावलेले आहेत, त्याला जोडी पळताना, जाताना किंवा येताना पळणारी बैल, त्याच्या मागून धावणारा ड्रायव्हर किंवा मांगर याचा कुठलाही अवयव मधल्या रॅलिंगला किंवा मधल्या झेंड्याला लागला तर ती जोडी स्पर्धेतनं बाद असणार आहे. आणि बाहेरच्या बाजूला जे रॅलिंग बांधलेलं आहे त्या बाहेरच्या रॅलिंगला एक बैल लागला तरी चालेल, पण जर दोन्ही बैल लागली तर मात्र ती जोडी बाद असणार आहे. शिवाय जोडीच्या पाठीमागना धावणारा नांगरी हा चिखलात खाली पडला तरी चालेल, पण त्याच्या हातामध्ये नांगराची लुमणी किंवा बैलांचा कासरा यातली एक तरी गोष्ट त्या ड्रायव्हरच्या हातात असणं गरजेचं आहे. महत्वाचा नियम, कुठलीही जोडी रनिंग मध्ये अजिबात सोडली जाणार नाही. प्रत्येक जोडी रेषेवर उभी करून मगच ती सोडायची आहे. आणि जर एखाद्या ड्रायव्हरनं बैलांना टोचा लावला, अंगठी लावली आणि असं काही निदर्शनात आलं तर त्या ड्रायव्हरनं पळवलेल्या सगळ्या जोड्या बाद केल्या जातील. नंबरात आलेली जोडी असली तरी सुद्धा ती बाद केली जाणार जर ड्रायव्हरनं गैरवर्तन केलं तर. चला पंच तयार, पहिली जोडी घ्या पुढं. नवलाई देवी प्रसन्न, रणजित फटकरे कौंडर, सॉरी राजेंद्र फटकरे कौंडर.
मी त्यांना विनंती करतो आपण या ठिकाणी यायचं आहे.
मला वाटतं गुरव ही जोडी पळवणार. सौरभ गुरव नामांकित ड्रायव्हर. प्रत्येक जोडी उभी करून पंचाला इशारा करून मगच सोडायची आहे.
सुटली जोडी बाहेर कुठे जाते ड्रायव्हर? चल जाऊ दे जरा. कौंढर तमानेकरांच्या या जोडीने या स्पर्धेला सुरुवात होती आहे. गौरी गणपतीचा सीझन चालू आहे आणि सुंदर अशी जोडी पडली आहे. खरोखर ड्रायव्हरचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. बाहेर जाणारी जोडी त्याने वाचवली. वेळ सांगा. आणि पहिली जोडी या पाथर्डीच्या मैदानावर पळवणार आहे. सुंदर अशी जोडी आली मैदानात. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी जोडीला वेग लागलाय. बघा कशी रॅलिंगच्या जवळ ना जाते जोडी, अतिशय जबरदस्त. भाई देवघरकर एक नामांकित असा ड्रायव्हर आहे ज्याने एक काळ गाजवला आला. वेळ सांगा बाबा, अगदी सावकाश बोललास तरी चालेल, पण बटन चालू करून बोल.
1470.
1470 आला ड्रायव्हर बघूया काय करतोय. बैल झेंड्यात निघाला, जोडी बा जोडी सुटली. शुभम रातेचा भुंगा कुठं निघाला? चल जाऊ दे जोरात. उजवीकडा भुंगा आणि डावीकडा पिस्ता. सुंदर जोडी पडते. ड्रायव्हर असा काय करतोय? चल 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 चल, गती वाढव, गती वाढव, एवढ्या जोरात. अतिशय सुंदर वेग लागला. येताना मात्र बाहेरनं बाहेर येतोय, त्यामुळे वेळ वाढणार आहे. सुंदर शिट्टी वाजली, जोडी सुटली. डावीकडे शंभू आणि उजवीकडे बच्चा. जोडी पळवतोय स्वतः मालक सुजित वेले. जबरदस्त नामांकित ड्रायव्हर आणि नामांकित जोडी. आज मात्र बाहेरनं बाहेर येतोय, त्यामुळे वेळ वाढला.
सखाराम किलजे मालगर आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
जोडी आली मैदानात. देवखिडकीकरांचा बावऱ्या आणि माणिकराव आला. जबरदस्त वेगाची जोडी आहे. आज बघूया परत एकदा भाई देवघरकर ही जोडी पळवणार.
त्या ठिकाणी सखाराम किलजे यांचा यथोचित सन्मान करण्यात येत आहे. मी राकेश धनवडे यांना विनंती करतो, आपण त्यांचा सन्मान करायचा आहे.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर वेगाची जोडी आहे. बघा काय वासरू पळतात. हा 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 फिरू येऊ द्वारा, येऊ द्वारा. जबरदस्त बाहेरचं वासरू तर जबरदस्त वेगाचं वासरू आहे. अतिशय सुंदर वेग लागला आहे. सुंदर.
मी त्यांना विनंती करतो, आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
रोहित घाणेकर.
सुंदर आणि सोन्याचा सास सुट्टीला आला. मोठ्या ड्रायव्हर. शिट्टी वाजली, जोडी सुटली. गावठी गटाचा थरार आपण पाहतोय. सुंदर वेग लागला, घे व्हायच्या घे. ड्रायव्हर पडला, परत उठला. हा हा, एकदा या ड्रायव्हरसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. वा, बाबा मोहिते स्वतः ड्रायव्हर. बघूया आज बाबा मानक्याला कशा प्रकारे पळवतोय. सुंदर अशी सुट्टी झाली, शेपटी वर करून बैल पळाली. अतिशय सुंदर वेग लागलाय. मैदान तोकडं आहे, त्यामुळे ड्रायव्हरांचा कस लागणार आहे. नुसतं पळायचं नाही तर पाठोपाठ कासव्याची जजमेंट सुद्धा असायला पाहिजे. आला एक जबरदस्त असा कोकणातला साज आला. डावीकडं पळायला आला अरुण होडे शिरवली, मन्या चळके चिचगरी, नंद्या जाधव रावळगाव, बाळूशेठ घाग नायशी यांचा झेंडा किंग पिंट्या आणि त्याच्या जोडीला उजवीकडे आला संकेत जाधव कुंभारलीकरांचा कुंभारली एक्सप्रेस शंकर. जोडीचा ड्रायव्हर रोहित घाणेकर. सुंदर अशी सुट्टी झाली. डावीकडा पिंट्या, उजवीकडा शंकर. रोहित घाणेकर येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अरे कडक कडक जातोय, पण बैलांचा वेग बघा काय सुंदर आहे, अतिशय सुंदर. शिट्टी वाजली, जोडी सुटली. वाढव आवाज वाढव, जाऊ दे जोरात. बघा आपला बैल बघा कसा पळतोय शेपटी वर करून. येऊ दे, ड्रायव्हर पडला, दुर्दैव, परत उठला. चिवट ड्रायव्हर आहे. मागाशी एक जोडी पळवली होती, आता दुसरी पळवतोय. आज बबलू असा काय करतोय? स्वप्नील, बबलू आणि कालू. उजवीकडं कालू, डावीकडं बबलू. ड्रायव्हर स्वप्नील, ड्रायव्हरच्या पायाच्या उंची एवढंच बैल आहे. हा बबलू काय पलायच्या मूडमध्ये नाही. बाहेर जाऊन देऊ नको, जाऊ दे जोरात, जाऊ दे. कालूला आज गेली पळू. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हा हा प्रयत्न करतोय स्वप्नील ड्रायव्हर, प्रयत्न करतोय, येऊ दे जोरात. बैल केवढं आणि हा हिसाड केवढा लांबलच. फौजदार कुठे निघाला? वाकडा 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 वाकडा. साऱ्या उन्हालभर तिकडं रामपूर देवकिरकीकडे चारकांडा खायत असतो आणि आता कसा पळतोय? आज बऱ्याच दिवसानं पळतोय. यंदाच्या वर्षात या बैलाला बराच आराम मिळालाय. एक काळ त्यानं सोन्याबरोबर गाजवला होता तोच फौजदार.
बघा कशी गावठी बैल फुल तयारीची बैल आहे. परशा ड्रायव्हर रामपूरकर जोडी पळवतोय. सुंदर परतानावर गेली. अरे अरे अरे, परतानावर बैल थांबला, वेळ गेला, दुर्दैव. डावीकडे त्याच्या जोडीला आज पळणार आहे टायगर. हा बावऱ्या गेल्या वर्षी घाटी गटात बुलेट बरोबर पळायचा. अनेक मैदानं त्याने गाजवली. त्याच्या पायाला भिंगरी लावलेली असा वेगाचा बादशाह बावऱ्या. आणि बघूया आज त्याला टायगर कशी साथ देतोय. ड्रायव्हर भाई देवगडकर. टायगर आहे का कबड्डीपटू आहे? टायगरने भाईला धपकवला नाही सुरुवातीला. आज राजू लाड इथं नाही आहे, त्यामुळे सगळ्या जोड्या भाईच्या अंगावर आहेत. बघूया भाई काय करणार, किती जोड्या गुलालात ठेवणार. बऱ्याच वर्षाचा भाई जवळ पण अनुभव आहे. बाहेर न शिट्या मारू नका रे. 21 नंबर लिंगोबाई प्रसन्न विराज रणजित राहते. जोडी पुढे घ्या. शिट्टी वाजली, जोडी सुटली. टायगर आणि बावऱ्या पळतोय, जबरदस्त वेग लागला. झालं बैलांना वेग आल्यापासून गुटखा दारू सोडली, सगळा संसार सुरळीत होईल. चला जोडी घ्या पुढची. विराज रणजित राहते पाथर्डीवाले, तुमचा टार्झन घ्या पुढे. टार्झन आणि मंग्या, टार्झन आणि मंग्या आलाय. ड्रायव्हर कोणतरी नवीन आहे. हा क्रिकेट खेळणारा प्रताप तोच काय? क्रिकेटच्या मैदानावर चौकार षटकार मारतो. आज चिखलाच्या मैदानावर बघूया गुलाल घेणार का? जाऊ दे जोरात, जाऊ दे, बैल काय शेपटी धरून देत नाही. लांब लचक ड्रायव्हर आहे, सहज चार पावलात पोचणार आहे. फिरव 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 फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. कसला जोरात तिथं झालं त्याचं गोल. बा गती वाढायला पाहिजे. बैलाच गोल झालं सांगतोय मी, ड्रायव्हरच नाही. मनापासून स्वागत आहे. जोडी आली मैदानात. मोर्या चालू आहे. आता बघूया काय करतात. हसून जातोय रॅलिंगला. जबरदस्त ड्रायव्हर आहे, जबरदस्त जोडी आहे, पण फिरायला पाहिजे. फिरो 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 फिरो, घे मोर्याला आत घे, मोर्याला आत घे. वाजली जोडी सुटली. बाबा ड्रायव्हर बघूया काय करतोय या ठिकाणी. सुंदर असा वेग लागलाय. अतिशय जबरदस्त जोडी गेली, परतानावर गेली. परतान व्हायला पाहिजे. करकर ज्याचं करकर परतान होणार तो गुलाल घेणार. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर जोडी पळते. बाबा ड्रायव्हर आपला कस पणाला लावतोय. सुंदर.
ही जोडी 16 ते 17 सेकंदात येणं अपेक्षित आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे, फिरो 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 फिरो, हे बाहेर जाऊ द्या जोरात, जाऊ दे, वाढव, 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 जाऊ द्या जोरात. बाहेर ना बाहेर गेला त्यामुळे थोडासा वेळ वाढणार आहे, पण वेग बघा काय लागलाय. सुंदर सुट्टी झाली, सुंदर अशी वासरं पळतात. घे फिरो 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 फिरो, जाऊ द्या जोरात, वाढव, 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 हा घे माझ्या घे, जाऊ द्या जोरात. सुंदर जोडी पळते बघा, मोठ्या ड्रायव्हर मुलडवकर. बघूया ड्रायव्हर काय करतो. ड्रायव्हर टिकला तर शंभू गुलाल घेणार. वाढव वाढव वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर असा वेग लागलाय, बघूया काय करतो शंभू. आपला सन्मान या ठिकाणी गावाच्या वतीने केला जातोय. बाहेर आपले बरेच सन्मान होतात, पण घरातला हा सन्मान हा लय महत्वाचा आहे. आपण खूप मोठं सहकार्य केलंय, त्याबद्दल आपला हा सन्मान आहे. धन्यवाद.
या ठिकाणी गावचे गुराव नारायण बडोलकर यांच्या या ठिकाणी यथोचित सन्मान करण्यात येत आहे.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. 16:63 ला मैदान लॉक आहे. परत एकदा वैभव वाघे जोडी पळवतो. हेलपाटला अंड्यासारखा बैलाने आपण बघूया विहार गावडे काय करतो. ही जोडी सुद्धा 16 सेकंदामध्ये येण्याची अपेक्षा आहे. एक जबरदस्त वेगाची जोडी, मालकांचं पिस्तूल आणि नावल्यांचा पिंट्या. राजू लाड सुट्टीसाठी आलाय.
आता मग सुट्टीलाच उभा राहायचं पाहिजे. सुट्टीला उभा राहायचा, घोड्याला नाही उभा राहतो. हा इकडं आहे ना झेंडे. हो, मोरगावचा नाव सरपंच, उपसरपंच. पिंट्याचा पायरा कुठला आहे बघा. हा पहिला पालायचा यांचा आहे ना, हा तो पालायचा आपल्या सोबत. आता जिंकले त्यांनी.
नामांकित जोडी आहे, नामांकित सुट्टी मेकर आहे.
पायरा कोणता आहे? वाडीतलाच आहे का? त्याला म्हणा बैल चांगला बोलतोय, तू येडे बिडं म्हणा बैल टाकताना मी पण सांगितलं परवा टाकमोली बैल बघितला तर चांगला बघ, येडे बिडं नको टाकू नको बोललो.
स्वतः मालक विशाल नावले, राजू दादा लाड शिरवलीवाले. या बैलाची सुट्टी म्हणजे एक कला आहे.
त्याला म्हणा बैल चांगला शिस्तीला आहे म्हणा, वाटलं असेल बैलाची.
बघा कसा पिंट्या आणि पिस्तूल पळतोय, अतिशय सुंदर.
पुढे गुरुजी यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
शेट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा रोहित झाले सुंदर अशी जोडी गेला परतान वर गेला, परतान झाला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेग लागलाय. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव, होते जोरात. शेवटच्या टप्प्यात.
ती नक्की देणार. धोका गोलीगत धोका.
भैरी प्रसन्न हौशी मित्र मंडळ पाथर्डीकरांचं आणि या मैदानात आणि 16-14ला पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न स्वप्नील राटे पाथर्डीकरांचा चित्तर आणि पिस्टन 10 नंबरचे मानकरी. 16 सेकंद 13 पॉइंट मध्ये पळालेली जोडी लिंगोबाई प्रसन्न स्वप्नील राटे पाथर्डीकरांचा चेतक आणि बकासूर 9 नंबरचे मानकरी. 15 सेकंद 78 पॉइंट मध्ये पळालेली जोडी पद्मावती देवी प्रसन्न वैभव चव्हाण, सुकाई देवी प्रसन्न सखाराम बुवा किंजे मार्गतमाने मालघर यांचा हेडफोन आणि सोन्या 8 नंबरचे मालकरी. 15 सेकंद 53 पॉइंट मध्ये पळालेली जोडी काल भैरव प्रसन्न संभाजी लांजेकर झोमडीकरांचा शंभू आणि पिंटू 7 नंबरचे मानकरी. 15 सेकंद 08 पॉइंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न सुजित कदम कात्रोळीकरांचा सुंदर आणि सोन्या 6 नंबरचे मानकरी. 15 सेकंद 05 पॉइंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न विठोबा राहते पाथर्डीकरांचा शंभू आणि बच्चा 5 नंबरचे मानकरी. 15 सेकंदामध्ये पळालेली जोडी साईबा ग्रुप कैलासवासी सखाराम पेडमकर देवखेरकीकरांचा बावरे आणि माणिकराव 4 नंबरचे मानकरी. 14 सेकंद 87 पॉइंट मध्ये पळालेली जोडी स्वामी समर्थ दीपक महाडिक पाथर्डीकरांचा पिंट्या आणि पिस्तूल 3 नंबरचे मानकरी. 14 सेकंद 70 पॉइंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न फौजदार शिरवली बटवायझर आणि सुंदर 2 नंबरचे मानकरी. आणि श्री लिंगोबाई भैरी प्रसन्न हौशी मित्रमंडळ पाथर्डी यांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानात 14 सेकंद 33 पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न स्वप्नील राहते पाथर्डी या नावावर नशीब आजमावलं होतं आणि डावीकडे पळाला होता अरुण होडे शिरवलीकरांचा पिंट्या आणि उजवीकडे पळाला होता संतोष मोहिते मिरवणे बेंजो मेकर आणि संकेत जाधव कुंभारलीकरांचा शंकर. जोडी 1 नंबरची मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.
सगळ्यांच्या हात वरती.
यानंतर 9व्या नंबरचं पारितोषिक दिलं जाणार आहे. बोलावं 9 नंबर. गुरव या पुढे, गुरव तुम्हीच द्या. आणि या मैदानातला 9 नंबरचा मानकरी लिंगुबाई प्रसन्न स्वप्नील राहते पाथर्डी. चेतक आणि बकासूर 9 नंबरचे मानकरी. आपण या पुढे. आणि 8 नंबरला बसलेली जोडी मोठ्या ड्रायव्हरला पळवलेली जोडी. डावीकडे पळाला होता पद्मावती प्रसन्न वैभव चव्हाण मार्गदमनेकरांचा सोन्या आणि उजवीकडे पळाला होता सुकाई देवी प्रसन्न सखाराम बुवा किजे मालगरकरांचा हेडफोन. जोडी 8 नंबरची मानकरी. यानंतर
तुझा तुझा आता तुझा ट्रॉफी यार तुझा.
बाबूशेठ रेडी द्या लवकर. 5 नंबरचे इनाम बाबूशेठ रेडीला देऊ द्या. बाबू त्यांच्या जोडीला 5 नंबरचा मानकरी भैरी चंडिका प्रसन्न विठोबा राहते पाथर्डी शंभू आणि बच्चा.
रितेश कदम आपण पुढे या. रितेश कदम चला द्या. 4 नंबरचा मानकरी साईबा ग्रुप कैलासवासी सखाराम केडामकर देवखेरकी बावरे आणि माणिकराव. बरोबर आहे, त्यांचाच आहे.